काढले. या सन्मान यात्रेच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले अमितजी भांगरे साहेब, दिलीपराव भांगरे साहेब, सुनीताताई भांगरे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी नाना या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वच संपूर्ण परिसरातून आलेले, पंचक्रोशीतून आलेले सर्वच मान्यवर आदिवासी बंधू भगिनी आणि उपस्थित सर्वच मित्रांनो, खऱ्या अर्थाने आपण बघतोय की तुम्हा आमच्या सर्वांची अस्मिता आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचा पुतळा देवगाव या ठिकाणी स्वर्गीय अशोकराव भांगरे साहेब यांनी तथा त्यांच्या समेत अनेक मान्यवरांनी गावगाव फिरून प्रत्येक माणसांकडून आपल्या अस्मितेचा पुतळा उभा राहिला पाहिजे या दृष्टिकोनातून एक एक रुपया या ठिकाणी घेतला आणि या तमाम आदिवासींचा पैसा या ठिकाणी या पुतळ्यासाठी लागलेला आहे. याच्यातून खऱ्या अर्थाने आपली लोकभावना खऱ्या अर्थाने यामधून आपली लोकभावना जागृत होती, ही खऱ्या अर्थाने काम या ठिकाणी सांगायचं आहे. आज त्या पुतळ्याचं काम सुशोभीकरणाच्या नावाखाली मूळ पुतळा या ठिकाणी पाडला, पाडल्यानंतर जेसीबी नेऊन त्या ठिकाणी पाडला, पाडल्यानंतर त्या पुतळ्याचा अवमान होईल अशा पद्धतीने त्या ठिकाणी मगाशी आपल्या अनेक मान्यवरांनी व्यक्त केली, दुःख व्यक्त केलं, तसं उकिरड्यावर टाकला. खरोखर ही बाब अतिशय तीव्र वेदना देणारी आहे. आज या मोर्चाच्या निमित्ताने अमितजींनी मला परवा फोन केला आणि फोन केल्यानंतर त्या ठिकाणी म्हटलं राजकारण राजकारणाच्या पद्धतीने वेळ आली त्या ठिकाणी होईल, परंतु आमची तुमची आमची सर्वांची अस्मिता आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचा अवमान कोणी करणार असेल तर त्या ठिकाणी त्याला सोडणार नाही, तुमच्या बरोबर मी त्या ठिकाणी येणार आहे. आज या ठिकाणी आपल्याला आम्हाला अपेक्षित होतं का ज्या अमितजीने अतिशय चांगला उल्लेख केला का ज्या राघोजी भांगरेंच्या स्मारकावरती शपथी घेतल्या आणि शपथ घेतल्यानंतर त्या ठिकाणी सांगितलं गेलं की आमदार आता या ठिकाणी किरण लहामटे होतील म्हणून त्या ठिकाणी चर्चा झाली. त्या पुतळ्याचा अवमान करण्याकरता या ठिकाणी अवमान झाला. अवमान झाल्यानंतर अतिशय खेद या गोष्टीचा वाटतोय का मला अपेक्षित होतं कदाचित आज आमच्या बरोबर या ठिकाणी आमदारही असतील, कारण की आदिवासी समाजाचं दैवत आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचा त्या ठिकाणी अवमान झालेला आहे. आणि हा अवमान होत असताना संपूर्ण तालुक्यातील संपूर्ण राज्यातील या ठिकाणी लोकांना कळतंय तसे आम्हाला फोनही येत आहेत, चर्चाही करतायत. आणि ही चर्चा करत असताना आज तालुक्याचे लोकप्रतिनिधी या नात्याने हा झालेला जो काही आद्य क्रांतिकारक राघोजी पुतळ्याचा जो काही अवमान झाला या अवमानावरती आमदार या ठिकाणी येतील, बोलतील, किंबहुना त्या ठिकाणी जबाबदारी घेतील का ज्या चुकीचं काम झालेलं आहे त्या चुकीच्या माणसांना या ठिकाणी शिक्षा देऊ असं कदाचित सांगतील. परंतु मी या ठिकाणी पाहिलं तर काल एक त्यांच्या माध्यमातून एक व्हिडिओ जारी करण्यात आला आणि हा व्हिडिओ जारी करण्यात आल्यानंतर त्याच्यामध्ये काय सांगण्यात आलं का त्या चुकीच्या जो कोणी ठेकेदार आहे त्या ठेकेदारावरती काहीतरी ॲट्रॉसिटी दाखल करण्याची या ठिकाणी मागणी केली आणि ते अतिशय दुर्दैवी बाब आहे. या सगळ्या गोष्टी सांगितल्या, अनेक गोष्टींचा ॲट्रॉसिटीचाही त्यांनी उल्लेख केला. आणि मग या अमितजींनी सांगितलं तशी खरी गोष्ट आहे का बाजीराव दराडेंवरती ज्यावेळेस ॲट्रॉसिटी झाली त्यावेळेस त्या पोलीस स्टेशनमध्ये कोणाच्या दबावाखाली झाली हे देखील त्या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. आज या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो का ज्यावेळेस आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेचा ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने अवमान होऊ नये या दृष्टिकोनातून आम्ही सर्व आदिवासी बांधव या ठिकाणी एकत्र आलो आणि एकत्र येऊन हा लढा खऱ्या अर्थाने देतो. कुणावरती ॲट्रॉसिटी भरायची, कुणाला या ठिकाणी फाशीवर चढायचं, हा याच्यापेक्षा सर्वात महत्वाची भावना ही आहे का कुठलाही समाज कुठलाही अवमान करायला, कुठल्याही माणसांचा, कुठल्याही महापुरुषांचा अवमान करायला कुठलाही समाज कोणाला सांगत नाही. ज्यावेळेस एखादा काम करणारा ठेकेदार ज्यावेळेस एखादा ठेका घेतोय, तो ठेका कशाला घेतोय? समाजाकरता नाही घेतला त्यांनी, ते काम निघालंय, त्या कामातून दोन पैसे भेटतील म्हणून खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी त्या ठेकेदारांनी ठेका घेतलाय. आता ही परिस्थिती या ठिकाणी पाहिल्यानंतर दहीफळे साहेबांनी सांगितलं, आम्ही ज्यांशी बोलणं झालं त्यांनी मला काल सांगितलं का इथं परिस्थिती वेगळीच आहे का ज्यावेळेस आपण म्हणतो का घरकुल एकाला भेटलंय, खड्डा दुसरा घेतोय आणि बांधकाम तिसरा करतोय, ही परिस्थिती आज या ठिकाणी चालू झालेली आहे. का ज्या त्या ठिकाणी ज्याला अधिकृत ठेका भेटलेला आहे तो ठेकेदार तो कामच नाही करत, तो तिसऱ्या नावाला तिसऱ्या व्यक्तीला देतोय. ही शासनामध्ये अशी तरतूद आहे का? अशी कुठलीही तरतूद नाही का भेटलेल्या ठेकेदाराचं काम तिसऱ्या व्यक्तीला द्यायचं, तिसऱ्या व्यक्तीने अजून चौथ्या व्यक्तीला द्यायचं. ही सगळी जी काय चाललेली अतिशय अनुबंधी कारभार. आणि याच्यामुळे काय झालंय का आम्ही ज्यांनी सांगितलंय का एकीकडे रस्त्यांची कामं पुढे चालेल, मागं खड्डे पडत चालेल. ही जी काय परिस्थिती आहे का एकीकडे काम नावायचं सांगायचं कोट्यावधीचे कामं आणले. आमची आता या ठिकाणी मागणी आहे या निमित्ताने खरोखर या कोट्यावधीच्या कामांची सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे आणि त्या चौकशीतून ठेकेदार कोण आहे, त्याच्यानंतर सब ठेकेदार कोणाला दिलंय आणि ते देत असताना अजून मलिदा खाल्लाय कोणी, त्याची खऱ्या अर्थाने या ठिकाणी माहिती आली पाहिजे. आज या ठिकाणी अजून गोष्टी ज्या ठिकाणी आहेत त्या गोष्टी सांगितल्या पाहिजे का एकंदरीत या ठिकाणी आम्ही ज्यांनी सांगितलं तशी खरी गोष्ट आहे का महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या काहीतरी आकांचं नाव असं काहीतरी चर्चा यायला लागली, आका आका आका. आता या अकोले तालुक्याचा आका कोण आहे त्या आकाची चौकशी झाली पाहिजे. मगाशी आमच्याकडचा मगाशी मी म्हटलं तसं उल्लेख केला आम्ही जे आपल्याकडे एक पोपट आहेत ते पोपटराव त्यांनी खऱ्या अर्थाने समाजाकडे पुढे आले आणि आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचं आव्हान होतं म्हणून त्यांनी या ठिकाणी पोलीस स्टेशनला येऊन गुन्हा दाखल केला. आता त्यांच्याकडचे जे पोपट आहेत ना, मी एक लहानपणी गोष्ट ऐकली होती का एक दुष्ट राक्षस असतो आणि तो दुष्ट राक्षस सगळ्यांना छळायचं काम करतो आणि छळत असताना अनेक शस्त्र त्या ठिकाणी वापरले जातात, पण तो राक्षस काय मरत नसतो. मग त्याचं काय सांगितलं गेलं पुढं, त्या राक्षसाचा जीव हा पोपटात असतो, पोपटाची मान पिरगळली तर त्या ठिकाणी तो राक्षस मरतो असं या ठिकाणी सांगितलं. मगाशी आपल्या सर्वांकडून उल्लेख झाला तशी खरी गोष्ट आहे का? सरोदे साहेब आहेत का? सरोदे साहेब
चालू द्या, चालू द्या.
या द्या
हा, बोला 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 तो.
सर, तिथूनच सर, काय हरकत नाही, काय प्रश्न उत्तर नाही आहे, फक्त आम्हाला या ठिकाणी एवढंच आहे का आमच्या या सगळ्यांच्या भूमिकेतून काही नवीन पुढं प्रश्न आलेले आहेत. का काल गुन्हा दाखल झाला, गुन्हा दाखल झाल्यानंतर संबंधित व्यक्तींवरती तात्काळ कडक कारवाई व्हावी आणि ही कारवाई होत असताना ज्या गोष्टींचा उल्लेख केला का उल्लेख करत असताना अनेक जणांनी या ठिकाणी एक नाव घेतलंय, कोणतरी तो एक समोरचा पोपट ज्याला वाळे नाव आहे, तो वाळे जो आहे त्या वाळेची मान आम्हाला या ठिकाणी पकडायची. का खरोखर त्या वाळेने खऱ्या अर्थाने या ठिकाणी काय केलंय का एकीकडे आम्हाला या ठिकाणी एक सगळ्या याच्यातून चर्चा करत असताना ही काय माहिती भेटली का ठेकेदार जो आहे तो ठेकेदार नवलेनी पांडेला काम दिलं आणि पांडेनी या ठिकाणी वाळेला बरोबर ठेवून काम करत होता आणि वाळेनी त्या ठिकाणी ऑर्डर केली ते पाडा तोडा हे करा म्हणून, आणि त्या वाळेलाही कोणी सांगितलं त्याची चौकशी झाली पाहिजे. मग अशी आम्ही तिने खरोखर एक चांगली गोष्ट सांगितली का एखादा नालायक जर तो आमच्या समाजाचा जरी असला तरी त्याला या ठिकाणी फाशी दिली पाहिजे. या तिरकीतून आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. आम्हाला या ठिकाणी साहेब तुम्हाला या ठिकाणी अतिशय नम्रपणे सांगायचं का जो काही या तालुक्यामध्ये जो वाळे नावाचा संदीप वाळे नावाचा ग्रस्त आहे त्याच्या मोबाईल आपण त्या ठिकाणी ताब्यात घ्या, त्याच्यावर त्याचा CDR तपासा, कोण कोण ठेकेदार काय काय बोलणं झालं, व्हॉट्सअपच्या मॅसेजवरती तात्काळ त्या ठिकाणी काय चॅटिंग झाली, पैशाचे व्यवहार काय झाले, या सर्व गोष्टींचा आम्हाला यामध्ये सुगावा पाहिजे, तपास पाहिजे. तर या ठिकाणी आम्ही या ठिकाणी या जागेवरून उठू, ही आपल्याला अतिशय नम्रपणे या ठिकाणी विनंती आहे. आज आपल्याला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे का एकीकडं बिरसा मुंडांची या ठिकाणी 150वी जयंती आम्ही या ठिकाणी संपूर्ण देशभरात अतिशय अभिमानाने या ठिकाणी साजरी करणार आहोत 15 सप्टेंबर रोजी. जो आदिवासी समाज खऱ्या अर्थाने या ठिकाणी तळागाळातला आदिवासी समाज का या आदिवासी समाजाने आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे असतील, बिरसा मुंडा असतील यांची प्रेरणा घेऊन खऱ्या अर्थाने अनेक मुलं या ठिकाणी पोलीस प्रशासनामध्ये दाखल होत आहेत, कोणी या ठिकाणी IPS ची परीक्षा देत आहे, IAS ची परीक्षा देत आहे, कोणी महाराष्ट्र सेवा केडरमधल्या परीक्षा देत आहे. या परीक्षा देत असताना त्यामागची भावना एवढीच आहे का पुढे चालून खऱ्या अर्थाने आपल्या समाजाची सेवा करता आली पाहिजे, ही खऱ्या अर्थाने त्यांचं उद्दिष्ट आहे. परंतु ज्या महान क्रांतिकारक आहेत या क्रांतिकारकांचा पुतळा जर या ठिकाणी कोणीतरी एखादा सदग्रस्त म्हणायचं तर त्याला महान ठग म्हणायचं का या माणसाने, विक्षिप्त माणसाने तो पुतळा त्या ठिकाणी तोडला आणि त्याची उकिरड्यावरती टाकला, कचऱ्यात टाकला. ही अतिशय दुर्दैवी बाब आहे सर. आमची या ठिकाणी कुठल्याही समाजामध्ये तेढ लागावी अजूनपर्यंत ना तर अशोकराव असेपर्यंत अशोकराव भांगरे साहेब, कैलासवासी अशोकराव भांगरे साहेब या ठिकाणी अनेक वर्ष या ठिकाणी सामाजिक काम करतात, राजकीय काम करत होते. जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद त्यांनी भूषवलेलं होतं. माननीय वंदनीय मधुकरराव पिचड साहेबांनी देखील आमदार म्हणून या ठिकाणी, मंत्री म्हणून या ठिकाणी राज्यात काम केलं. परंतु तालुक्यात कधी या ठिकाणी जाती जातीमध्ये भेट पाडायचं काम कधी झालेलं नाही. दुर्दैवाने आम्ही बघतोय की कुठेतरी काल एक व्हॉट्सअपचा मेसेज आला, या व्हॉट्सअपच्या मेसेजवरती देखील या ठिकाणी जी काही आलेली व्हायरल क्लिप आहे त्याची देखील चौकशी झाली पाहिजे का खरोखर समाजामध्ये भांडण लावायचं काम आज कोण करतंय. जर या ठिकाणी मी पाहतोय, मग अमितजींनी सांगितलं व्हॉट्सअपवरती ती कुठेतरी एक क्लिप झाली का ॲट्रॉसिटी दाखल झाली तर या ठिकाणी समाजामध्ये भांडणं सुरू होतील आणि मोजून त्याच्यानंतर अर्ध्या तासाने या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं काल. आणि मग एक समाज आज रस्त्यावर बसलाय, तहसील ऑफिसला बसलाय. आतापर्यंत कुठल्याही पद्धतीचं ना आता अशोकराव भांगरे साहेबांनी ना आता वंदनीय पिचड साहेबांनी कुठल्याही समाजामधलं भांडण लावलेलं नाही. आणि मग अशा पद्धतीने जर याला गालबोट लागणारा जर कोणी व्हिडिओ व्हायरल केला असेल त्या व्यक्तीची देखील संपूर्णपणे चौकशी झाली असेल, झालीच पाहिजे. आणि मग ते भलेही तुम्ही म्हणाल आमदार आहेत, मग आमदार असले तरी आमदार हा या ठिकाणी जनतेने निवडून दिलेला आहे आणि जनतेने निवडून दिलेला आमदार असेल तर जनतेच्या भावना दुखवून आणि जनतेमध्ये दुखोळी तयार करून भांडणं लागायला पुढे येत असतील तर त्या आमदाराची देखील 100% चौकशी झाली पाहिजे, ही मागणी आहे साहेब आमची तुमच्याकडे. आज या ठिकाणी आपण बघतोय का एकीकडे संपूर्ण तालुक्यातील आदिवासी समाज या ठिकाणी रस्त्यावर उतरून आपल्या आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचं जो अवमान झाला त्या अवमानाप्रसंगी या ठिकाणी सन्मान यात्रा काढली. आज अपेक्षित हे होतं का इथं असणं गरजेचं होतं, परंतु आम्ही जी म्हणतात कुठेतरी बाहेर परराज्यात आमदार महोदय फिरायला गेले, म्हणजे परराज्यातील काळजी जास्त आहे आणि मग इथल्या आदिवासीची काळजी कदाचित नाहीये असं त्याच्यावरून खऱ्या अर्थाने या ठिकाणी दिसून येते. मला या ठिकाणी आपल्याला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे का होऊ घातलेल्या सगळ्या पुढचा एकंदरीत प्रवास पाहता का साहेब, आता या ठिकाणी पुढची तक्रार जी आहे, तक्रार म्हणण्यापेक्षा आता तक्रार दाखल झाली, आता कारवाई होणं अपेक्षित होतं. या पुढच्या मागील 2 दिवसामध्ये काहीतरी कारवाई होणं अपेक्षित होतं आणि या अपेक्षित असताना त्याच्यावरती त्या संबंधित गुन्हेगार, आम्ही गुन्हेगार म्हणतो, कुणाला एका व्यक्तीला एका समाजाला नाव ठेवत नाही, संबंधित जे गुन्हेगार आहेत त्या गुन्हेगारांना या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये आणा. ज्या माणसांनी त्यांना या ठिकाणी सांगितलंय का हा पुतळा काढा, जेसीबी लावून ज्यांनी तोडलेला आहे त्या जेसीबी मालकांसहित आणि जेसीबी सहित सर्वांवरती या ठिकाणी कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे. दुसरी गोष्ट का ज्या व्यक्तींनी ज्याला अनधिकृतपणे ठेका दिला आहे, कोणतो तिसरा काय ना पांडे, हा मग त्याला जर काही कागदपत्र केलेत का, असं कुठं शासनाच्या पद्धतीत लेखी आहे का, ते आले का दहिफळे साहेब? दहिफळे साहेब आलेत का?
पैसे काढून दिले ना.
मग त्यांचे कोण अधिकारी आहेत ते बाकीचे अधिकारी ते असेल, त्यांचे संबंधित कोण जे असतील, कोण कोण तिथं तिथं ज्याला कोणाला त्या ठिकाणी हे दिलेलं असेल ना साहेब, त्याच्यात जे ना ते म्हणजे.